या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी आणि नववर्षाचं उत्साही वातावरणात स्वागत करण्यासाठी सोलापूरकर सज्ज झालेत. सरत्या वर्षाचा रविवार हा सुट्टीचा आणि अखेरचा दिवस असल्यानं अनेकांनी विविध प्लॅन्स आखलेत. त्यामुळे आज Solapur शहर परिसरातील हॉटेल हाऊसफुल राहतील. आज मध्यरात्री जल्लोषात सोलापूरकर फटाके फोडून स्वागत करतील. त्यामुळे मद्यपींकडून इतरांना काही त्रास होणार नाही यासाठी आज चौका चौकात पोलिसांची पथकं तैनात असतील. विशेष म्हणजे आज रात्री बार आणि रेस्टॉरंट्स उशिरापर्यंत सुरू ठेवण्याची शासनानं मुभा दिली आहे. त्यामुळे 31st celebrate करण्यासाठी आणि नववर्षाचं welcome करण्यासाठी सोलापूरकर सज्ज झालेत. विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते सोलापुरात 7 लाख घरात पोहोचवणार प्रभू रामाची प्रतिमा आणि अक्षता.
श्रीराम जन्मभूमी की.
फक्त राहण्यासाठीच नव्हे तर गुंतवणुकीसाठीही सर्वोत्तम असा ओपन प्लॉट प्रकल्प. श्री राजशेखर बिराजदार नगर, तुळजापूर रोड, Solapur. संपर्क 7770000109.
Solapur महापालिकेमध्ये सवलत घेऊन प्रॉपर्टी टॅक्स भरण्यासाठी आज अखेरचा दिवस. काल 7 कोटींचा विक्रमी प्रॉपर्टी टॅक्स झाला जमा. जाहीर लिलाव करून स्टॉल देण्याबाबत कोर्टानं आदेश दिल्यानं सोलापुरातील गड्डा यात्रेदरम्यान होम मैदानावर स्टॉलचा अद्याप कोणताच निर्णय नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आवाहन. राम मंदिराच्या उद्घाटन सोहळ्यानिमित्त 14 ते 22 जानेवारी दरम्यान देशभरात तीर्थक्षेत्रस्थळी स्वच्छता मोहीम राबवा. Solapur शहरालगत असलेल्या मुळेगाव तांडा येथील खंडणीखोर संदीप चव्हाण याला Solapur पोलीस आयुक्तांनी केलं तडीपार.
Krishna mall furniture and home appliances, bed, wardrobe, dressing table, teapoy, sofa, dining set आदी फर्निचर तसेच टीव्ही, फ्रीज आदी इलेक्ट्रॉनिक्स साहित्य एकाच ठिकाणी घेतल्यास कृष्णा मॉलला होईल खूप आनंद. लग्नसराई, नवीन बंगला, फ्लॅटचे साहित्य खरेदीसाठी कृष्णा मॉल खूप फायदा करून देतात. फॅमिलीसह दर्शन द्या, कृष्णा मॉल तुम्हाला नक्की आनंद देईल. पहिले देखो फिर इस्तेमाल करो फिर विश्वास करो. कृष्णा फर्निचर मॉल, जय भवानी संकुल, कुंभारवेस, Solapur. संपर्क 9371884200.
Solapur शहरातील हॉटेल आणि बार उद्या पहाटे 5 पर्यंत खुले ठेवण्यास देण्यात आली मंजुरी. Solapur पोलीस आयुक्तालयाकडून निर्णय. सोलापुरात आज सायंकाळी होणार लोकमंगल सामुदायिक विवाह सोहळा. पालकमंत्री चंद्रकांत पाटील हजेरी लावणार. छत्रपती संभाजीनगरात वाळूज MIDC मधील हातमोजे बनवणाऱ्या कंपनीला रविवारी पहाटे लागली भीषण आग. 6 जणांचा झाला होरपळून मृत्यू. देशात धावणाऱ्या वंदे भारत ट्रेनची संख्या पोहोचली 34 वर. Maharashtra त 1,06,000 कोटींची रेल्वेची विविध कामं सुरू. राज्यातील रेशन दुकानदार उद्या म्हणजेच नव्या वर्षाच्या पहिल्या दिवसापासूनच जाणार बेमुदत संपावर. भीमा कोरेगाव स्तंभाला मानवंदना करण्यासाठी गर्दी होणार असल्यानं आज पोलिसांचा मोठा बंदोबस्त. Maharashtra केडरच्या 1988 सालच्या IPS अधिकारी रश्मी शुक्ला झाल्या Maharashtra च्या पोलीस महासंचालक. Marathi भाषेचं संवर्धन करण्यासाठी राज्यात 14 ते 28 जानेवारी दरम्यान Marathi भाषा संवर्धन पंधरवडा साजरा केला जाणार.
ST स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील 2 BHK luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क 9623388000. साईट व्हिजिट 8208638374. साईटचा पत्ता: प्लॉट नंबर 1, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
वापरात नसलेले मात्र राज्यातील कोषागार कार्यालयात पडून असलेले 3039 कोटी रुपये मूल्याचे 24 लाख मुद्रांक बाद केले जाणार. आजवर 6 समन्स जारी केले, परंतु प्रतिसाद न दिल्यानं ईडीनं सातव्यांदा झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांना पाठवलं समन्स. मनोज जरांगे पाटील म्हणाले, आरक्षण मिळेपर्यंत मुंबई सोडणार नाही, हाच माझा नवीन वर्षाचा संकल्प. 150 कोटी रुपयांच्या गैरव्यवहार प्रकरणी नागपूरचे आमदार सुनील केदार आमदारकी वाचवण्यात अपयशी ठरले. 2024 या वर्षात वाहन उद्योगात इलेक्ट्रिकल श्रेणीतील अनेक वाहनं बाजारात येणार.
Kamal Bags and Cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. 100% original products wholesale दरात मिळतील. नव्या पेठेत 3 मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. 9890421624 आणि 7829664422. पत्ता 76, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
जगातील सर्वात मोठा असा टेक्स्टाईल फेस्टिवल फेब्रुवारीमध्ये दिल्लीत पार पडणार. अमिताभ बच्चन यांनी मुंबईतील ओशिवरा परिसरात असलेली 4 कार्यालयं दिली भाड्यानं. वर्षाला मिळणार 2 कोटी 7 लाखांचं भाडं. राज्यातील 2329 शिक्षकांना आंतरजिल्हा बदलीमुळे मिळाले घराजवळचे पोस्टिंग. जागा वाटपावरून इंडिया आघाडीतील मतभेद चव्हाट्यावर, काँग्रेसचं मौन, सर्व निर्णय दिल्लीत होणार. पुणे जिल्ह्यातील कोरेगाव भीमा इथं 1 जानेवारी रोजी विजयस्तंभ अभिवादन सोहळ्याची प्रशासनाकडून तयारी पूर्ण. येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.